प्रत्येक गावाची ओळख किंवा एक लँडमार्क म्हणून खास करून जिल्हा आणि तालुका स्तरावरच्या गावांमध्ये तिथलं शासकीय विश्रामगृह किंवा सर्किट हाऊस हे ओळखलं जातं. चिखलीमध्ये सुद्धा मलकापूर सोलापूर महामार्गावर असलेल्या या शासकीय विश्रामगृहाच्या परिसरात सध्या आपण आहोत. इथे येण्याचं कारणही एक वैशिष्ट्यपूर्ण कारण आहे की मी ज्या ठिकाणी उभा आहे तिथेच या शासकीय विश्रामगृहाची जुनी इंग्रजकालीन कौलारू अशी एक मजबूत बांधकाम असलेली इमारत होती, जी आज जमीनदोस्त अवस्थेमध्ये आहे आणि तिचं पुनर्निर्माण करण्यासाठीचं काम बांधकामाचं इथे प्रक्रिया सुरू आहे. मात्र ही जी जुनी इमारत होती जी आज पाडलेली आहे, ते पाडकाम मात्र अतिशय वादाच्या भोवऱ्यामध्ये गेल्या 1.5 महिन्यापासून सापडलेला आहे आणि या विषयाला वाचा फोडणारे जे पत्रकार आहेत त्यांनी पुण्यनगरीचे प्रतिनिधी कैलास गाडेकर यांनी या विषयासंदर्भात एक वृत्तमालिका पुण्यनगरीमधून चालवली, जिचे जवळपास 21-22 भाग प्रकाशित झालेले आहेत आणि शासन दरबारी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत या विषयाचा पाठपुरावा कैलास गाडेकर यांनी केलेला आहे. विविध राजकीय पक्ष यांनी, खास करून विरोधातले जे पक्ष आहेत, काँग्रेस, शिवसेना, उबाठा शिवसेना, त्यानंतर मनसे यांनी या विषयाला उचलून धरलेला आहे. आंदोलनं वेगवेगळ्या प्रकारची झालेली आहेत आणि एकूणच ही वादग्रस्त अशी वास्तू किंवा एक वादग्रस्त विषय चिखली तालुक्यामध्ये, चिखली शहरामध्ये बनलेला आहे. त्या विषयाबद्दल, त्या विषयाला फोकस करणारी जी वृत्तमालिका कैलास गाडेकर यांनी चालवली, त्या कैलास गाडेकरांशी सुद्धा आपण आज प्रत्यक्ष संवाद साधणार आहोत. या बातमीच्या अनुषंगानं, या बातमीच्या संदर्भात काय काय घटना घडामोडी घडल्या, आणखी काय काय महत्त्वाचे पैलू या शासकीय विश्रामगृहाची जी जुनी इमारत पाडली त्याबद्दलचे आहेत, ते सर्व काही आपण कैलास गाडेकर यांच्याशी जी आपण थेट भेट घेणार आणि जो वार्तालाप करणार आहोत त्यामधून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. MH 28 news लाईव्हच्यासाठी आपण ही मुलाखत, ही भेट, हा संवाद कैलास गाडेकर यांच्याशी करूया आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की या चिखली येथील जुन्या शासकीय विश्रामगृहाच्या या इमारतीच्या संदर्भात त्यांनी कशाप्रकारे वार्तांकन केलं, त्याला कसा प्रतिसाद मिळाला, जनतेच्या काय प्रतिक्रिया उमटल्या, शासकीय अधिकारी बांधकाम विभागाकडून त्याला कशा प्रकारे हाताळलं गेलं, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण कैलास गाडेकर यांच्याकडून या संवादाच्या माध्यमातून जाणून घेऊया. चिखलीच्या या शासकीय विश्रामगृहाची जी जुनी इमारत होती ती अचानक अकस्मातपणे पाडून नवी इमारत बांधण्याचा जो घाट सार्वजनिक बांधकाम विभागाने घातला आणि एकूणच या विषयासंदर्भात तुम्ही जे वार्तांकन केलं आणि मला वाटतं जवळपास 21 भाग ची जी मालिका आतापर्यंत झालेली आहे, तर हा विषय अलीकडच्या काळामध्ये खूप दुर्मिळ झालेला आहे की एखाद्या विषयाचा एवढा सातत्यपूर्व आणि दीर्घ प्रदीर्घ पाठपुरावा करणे. तर असं तुम्हाला का आवश्यकता वाटली की 21 भाग आजपर्यंत याचे लिहिण्याचं मूळ कारण काय आहे?
<clears throat> सर्वप्रथम मी तुमची एक चूक दुरुस्त करतो की नवीन इमारत इथे कधीच नव्हती बांधायचं त्याचे स्वप्न. हीच इमारत 80 लाख रुपये मंजूर करून सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी 80 लाख रुपये मंजूर केल्यानंतर हीच इमारत रिवाईज म्हणजे रिकन्स्ट्रक्शन करायची होती, मजबूत करायची होती आणि तसं कामही सुरू झालं होतं. त्याची वर्क ऑर्डर झाली होती टेंडर झाल्याच्यानंतर आणि ते पैसेसुद्धा त्या हेडवर येऊन पडलेले होते. परंतु या ठिकाणी काही हुशार अभियंत्यांनी आपल्या इंजिनिअरिंगचा वापर करून ती इमारत जमीनदोस्त आणि तेही रात्रीच्या टायमात केली. तर माझा एक बेसिक प्रश्न असा होता की ही इमारत पाडण्याबद्दल आमचा काही आक्षेपच नव्हता. तुम्ही जर ही इमारत यशबार झाली होती, तुम्ही पाडायचा तुम्हाला तो अधिकारही तसा शासनाने दिलेला होता, परंतु या अधिकाराचा वापर तुम्ही रात्रीच का केला? आणि ही इमारत तुमच्या म्हणण्यानुसार जर एजबार होती तर मग या निधी मंजूर करायच्या अगोदर तुम्ही स्ट्रक्चरल ऑडिट करून तो निधी मंजूर का नाही करून घेतला किंवा तो निधी नाकारला का नाही? ते तसं न करता तुम्ही त्याची वर्क ऑर्डर करून त्याचं काम सुरू करता आणि इमारत पाडता. या संदर्भात थोडीशी त्यांची भूमिका संशयास्पद वाटते. त्यामुळं आपण या सर्व गोष्टीसाठी पाठपुरावा केला आणि ते वृत्तांकन आपण केलं आणि आजपर्यंत इतके भाग आपण ते छापले.
या वार्तांकन करताना साहजिकच तुम्हाला ही माहिती, सखोल माहिती तुम्हाला गोळा करावी लागली, तर त्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचा प्रतिसाद तुम्हाला कसा लाभला?
नाही, तसा सार्वजनिक बांधकाम विभाग त्यांच्या विरोधात बातमी म्हटल्यावर तो प्रतिसाद तर नक्कीच देणार नाही आणि तो प्रतिसादही मिळायची मला अपेक्षा नव्हती. मी जेव्हा अधीक्षक अभियंता अविनाश धोंडगे यांच्याशी संपर्क केला त्यांनी माझ्यावर काही म्हणजे त्यांनी सांगितलं की मी तुमची जी तुम्हाला जी माहिती पाहिजे ती माहिती मी जिल्हा कार्यालयातून द्यायला लावतो. परंतु ज्यावेळेस मी जिल्हा कार्यकारी अभियंता जे आहेत त्यांच्याकडे ही माहिती मागायचा प्रयत्न केला, त्यांनी माझ्याशी संपर्क केला. पण तत्पूर्वी मी जी माहिती अविनाश धोंडगे यांना मागितली होती ती माहिती मला एक XYZ व्यक्तीकडून तसा फोन आला की तुम्ही ही माहिती का मागता वगैरे असं तसं. मी आता इन कॅमेरा ते नाव घेणार नाही, परंतु माझा त्यामुळं जास्त मला चीड निर्माण झाली की मी जी माहिती मागतोय ती एका कार्यकारी अभियंत्याला मागतोय आणि कार्यकारी अभियंता मला फेस करायच्या अगोदर ती माहिती कुठंतरी न देता माझ्यावर दबाव आणायचा प्रयत्न करतोय. त्यामुळं या सगळ्या गोष्टीतून त्यांची भूमिका काही स्पष्ट होऊ शकली नाही. परंतु त्यांनी जे केलेलं हे होतं, इस्टिमेट होतं, त्यांनी केलेली वर्क ऑर्डर होती, हे सगळं ऑनलाईन आहे आणि त्यांच्या साईडवर ते मला तेच इझिली मिळून गेलं. त्यामुळे ते तिथून त्यांनी माहिती न देता, परंतु ज्यावेळेस आपण इथं यावेळेस आता आपण इथं आलेलो आहे, या ठिकाणी कुठंतरी मातीचा कण दिसतोय का? इथं माती नाहीच आहे. मुळात ही इमारत मातीत बांधलेलीच नाही आहे. त्यांनी ज्या पद्धतीने ही शिकस्तमध्ये काढली तर ती शिकस्त झालेलीच नव्हती, कौलारू कुठेतरी फुटलेले होते. परंतु त्यांनी ज्या पद्धतीने ही इमारत पाडली तर ती नियमबाह्य पाडली, ते तर त्यांनाही माहिती होतं. परंतु हे सगळं पाप झाकण्यासाठी त्यांनी काही खोटे दस्तऐवज बनवायचा प्रयत्न सुरू केला आणि ते सुद्धा मला माहिती झाली. आवक जावक रजिस्टरवर त्यांनी जेव्हा काही
नोंदी
नंबर तसेच ठेवून, कोरे नंबर ठेवून त्यावर काही गोष्टी ॲडजस्टमेंट करण्याचा प्रयत्न केला आणि वारंवार त्यांचं स्टेटमेंट असं होतं की ही इमारत मोडकळीस आली होती.
ॲडजस्टमेंट करायचा प्रयत्न केला.
परंतु आता आपण पाहू शकता या इमारतीत हे जे स्टील वापरलेलं आहे हे कुठेही गंजलेलं नाही.
नाही, चांगल्या अवस्थेमध्ये आहे सध्या.
आता हे पावसात असल्यामुळे हे स्टील आता सध्या हे स्टील इतक्या चांगल्या क्वालिटीचं आहे की आजही इतक्या 100 वर्षापूर्वीच्या स्टीलला तुम्ही जर पाहिलं तर याला पॉलिश आहे, चमक आहे. आणि आजचे स्टील तरी जंगू शकतं, परंतु आजच्या या स्टीलला पॉलिश आहे. आणि हे जे बार आहेत हे आज कुठंच वापरलेले दिसत नाही आहेत. त्यामुळं ह्याचं जे थिकनेस आहे आणि यामध्ये या इमारतीचा पूर्ण पाया उभा होता, परंतु या प्रशासनाने या सर्व बाबीकडं आपली स्वतःची चूक झाकण्यासाठी डोळे झाक केली आणि कुणाला तरी पाठीशी घालण्यासाठी, आणि त्यांचा इंटेन्शन काय असेल माहीत नाही, परंतु माझा वैयक्तिक इंटेन्शन असं होतं की एक ब्रिटिशकालीन इमारत होती आणि या इमारतीत अनेक दिग्गज लोकांच्या वेगवेगळ्या बैठका झालेल्या होत्या.
थिकनेस त्याचा
या ठिकाणी याला एक इतिहासकालीन कदाचित नसेल ही इमारत, परंतु इतिहासातले जे काही होऊन गेलेले लोक आहे, कारण इतिहास आता घडू शकणार नाही.
भलेही काही एखादा मोठा प्रसंग घटना या इमारतीशी जोडलेली नसेल तरी पण बांधकामाचा कालावधी हा तोच होता आणि तो इमारत सुस्थितीमध्ये होती, ती पाडण्याची आवश्यकता नव्हती, असं एक तुम्हाला थोडक्यात म्हणायचं आहे.
हा तो स्वातंत्र्यपूर्वीचा असल्यामुळं हा नव्हती. आणि ही जी इमारत होती, आता या ढाच्याची इमारत आपण आज सिमेंटच्या इमारती ज्या उभ्या करतो स्लॅब टाकून, तर ही इमारत आता परत होणे नाही.
त्याचं कारण असं आहे की या इमारतीचा जो बांधकामाचा जो नमुना होता हा एक वेगळा नमुना होता. या इमारतीत उन्हाळ्यात गरमी होत नव्हती, घाम येत नव्हता आणि या इमारतीत हिवाळ्यात थंडी वाजत नव्हती. त्यामुळे ही ब्रिटिशांनी आपल्या सोयीसाठी एक गावाच्या अंतर ही वास्तू उभी केली होती आणि अतिशय प्रशस्त अशा आवारात ही इमारत होती. या ठिकाणी अजूनही काही त्यांनी बांधलेल्या इमारती आहेत की ज्या ज्या आज त्याच्यावर टीनपत्रे आहेत, आपण हे पाहू शकता, या त्याच काळातल्या आहे. मग या शिकस्त नाही आहेत का?
बरोबर.
या जर टिनाच्या इमारती आजही आपण जर पाहिल्या तर ह्या त्याच काळातल्या इमारती आज उभ्या दिसतात. आणि ही इमारत ज्यामध्ये स्टील आणि चांगल्या प्रतीचं, चांगल्या क्वालिटीचं काम झालेलं, हे जर तुम्ही शिकस्त काढू शकता तर मग हे का नाही काढलं, असा माझा बेसिक प्रश्न आहे.
बरं, आता 21 भागापर्यंत तुम्ही पोहोचल्यानंतर तुमचा निष्कर्ष काय आहे?
यामध्ये एक चौकशी समिती नेमायचं नाटक झालं आणि या नाट्यावर पडदा पडल्यासारखं त्यांना वाटलं. परंतु मी ज्यावेळेस परत एकदा या सगळ्या गोष्टीची चौकशी केली, माहिती घेतली, तर मला ते पहिलेच ते गोलमाल प्रश्नाचे उत्तर मिळाले आणि चौकशी करून सांगतो, पाहून सांगतो, चौकशी समितीचा अहवाल आला नाही, अशा पद्धतीने मला उत्तर मिळाले. त्यामुळे मी परत एकदा नव्याने या संदर्भात मी लढा उभारणार आहे आणि लवकरच जर कधी हे नाही झालं तर मी या संदर्भात रिटही दाखल करणार.
वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी याबद्दल काही आंदोलनं, निवेदनं दिलीत. या संदर्भात तुम्ही काही लोकप्रतिनिधींशी स्थानिक संपर्क केला काय आणि त्यांचा कसा याच्यामध्ये प्रतिसाद तुम्हाला मिळाला?
या संदर्भात मला आपल्या लोकप्रिय आमदार सन्माननीय श्वेताताई महाले यांचा फोन आला होता आणि त्यांना मी ही वस्तुस्थिती सांगितली, तर त्यांनी सुद्धा एक पत्र दिलं होतं, जे आपले राज्यमंत्री आहेत त्यांना पत्र दिलं होतं, परंतु त्या पत्राची या प्रशासनानं दखल घेतली नाही आणि पत्राची जर म्हणजे सत्ताधारी आमदाराच्या पत्राची जर कोणी दखल घेत नसेल तर माझे 21 भाग लावण्याचे काय, म्हणजे माझ्या 21 भागाची दखल घेतील असं तरी मला आता तरी या क्षणाला वाटत नाही.
एकूणच कैलास गाडेकर यांनी जी दैनिक पुण्यनगरीमध्ये या चिखलीच्या शासकीय विश्रामगृहाची जी एक इमारत पाडल्या गेली त्याबद्दलची 21 भागापर्यंतची ही वृत्तमालिका चालवली, त्याबद्दल त्यांचा अनुभव काय, त्यांचा निष्कर्ष काय आणि त्यांचं अवलोकन काय हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पुढे आणखीन काय काय घटना घडामोडी घडणार आहे ते काळाच्या उदरामध्ये दडलेलं आहे, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेलच. आपण एवढा जो हा भाग पाहिला, जे प्रश्नोत्तर पाहिलेत त्यावर आपलं काय मत आहे ते अवश्य नोंदवा आणि MH 28 news लाईव्हचं हे चॅनल जे आहे त्याला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा.
धन्यवाद.